नमस्कार, Manavi's kitchen तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट साबुदाण्याची खिचडी बनवून दाखवणार आहे आणि ती पण एकदम टेस्टी आणि मोकळी मोकळी. तर साहित्य बघूया. 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत, शेंगदाण्याचं कूट आहे एका वाटीमध्ये, मिरचीची पेस्ट घेतलेली आहे आणि साबुदाणा मी रात्रीच भिजवून घेतलेला आहे. तर चला पुढची प्रोसेस करूया. कढईमध्ये सुरुवातीला मी इथे 2 चमचे तेल घालते. तुम्ही तुपामध्ये केले तरी चालेल, खूप टेस्टी होते तुपामधली सुद्धा. आता अर्धा चमचा इथं आपण जिरे घालूया. जिरे छान असे तडतडले ना की आपण लगेच यामध्ये जी मिरचीची पेस्ट बनवलेली आहे ती टाकून घेऊया. तुम्हाला जर तिखट आणि चवीची जर खिचडी खायची असेल ना तर कधीही मिरचीला अगदी बारीक करून टाकायचं. त्यामुळे काय होतं, मिरचीची छान चव उतरते तेलामध्ये आणि मग खिचडी छान चविष्ट होते. आणि काय होतं, कधी कधी आपल्याला ना उपवास असलं ना की थोडंसं तिखट स्पायसी खाऊच वाटतं. तर आता मिरची इथं मस्त तेलामध्ये फ्राय झाले, 2 ते 3 मिनटं छान फ्राय केले मी त्याला. चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि लगेच यामध्ये आपण शाबू टाकून घेऊया. अगदी झटपट होणारी खिचडी आहे, तुम्हाला काहीही वेळ लागणार नाहीये. आता खिचडीला छान असं आपण तेलामध्ये परतून घेऊया. आता लगेच आपण साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. तर मी इथे शेंगदाण्याचं कूट थोडंसं बाजूला ठेवते, नाही तर सगळं टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शेंगदाण्याचं कूट टाका, कारण कोणाला जास्त आवडतं कोणाला कमी आवडतं. आता सतत याला फिरवत राहायचे, कारण खालून अजिबात लागला नाही पाहिजे साबुदाणा. आणि गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची, त्यामुळे काय होईल, अगदी मऊ होईल साबुदाणा. सकाळी उठल्यानंतर बायकांची फार घाई असते, मग त्या घाईमधून टिफिन बनवा, सगळ्यांचं आवरून द्या आणि मग स्वतःकडे लक्ष द्या. आणि जर त्यातून जर तुमचा उपवास असेल तर मग तुम्ही स्वतःकडे अजिबात लक्ष देत नाही, काय करावं काय खावं, दुसऱ्याचं करण्यातच वेळ जातो. पण जर तुम्ही या पद्धतीने जर खिचडी बनवली शाबूची तर तुम्ही उपाशी नाही राहणार आणि स्वतःकडे पण तुमचं व्यवस्थित लक्ष राहील. कितीही कामं असली तर आपण साबुदाणा रात्री भिजत टाकायचा आणि मगच तो सकाळी आपल्याला घाईमध्ये करता येतो. जर तुम्ही सकाळी टाकला भिजत आणि नंतर त्याची प्रोसेस करायची म्हटलं तर ते होणं शक्य नसते, कारण आपल्या ताटात पहिलीच कामं वाढलेली असतात. त्यामुळे तुम्ही जर रात्री साबुदाणा भिजत टाकला तर अशा प्रकारे झटपट सकाळी खिचडी करून खाऊ शकता. आता मी साबुदाण्यामध्ये 2 चमचे पाणी घातले आणि 2 ते 3 मिनिटे ते झाकून ठेवूया. त्यामुळे काय होईल, अजून मऊ होईल साबुदाणा आणि खायला छान लागेल आणि पचायलासुद्धा तो जड लागणार नाही. आता परत एकदा छान असं मिक्स करूया. तुम्ही बघू शकता पहिला साबुदाणा आणि आत्ताचा किती फरक दिसतो, एकदम मऊ झालेला आहे आणि अजिबात चिटकलेला नाही आहे. जर तुम्ही अशा प्रकारे केलं तर अजिबात चिटकणार नाही आहे आणि खायलासुद्धा छान वाटतो मग चांगला झाला तर. आता आपण उकडलेले बटाटे होते ते यामध्ये मॅश करून टाकूया. मी यामध्ये बटाटे हातानेच मॅश करून टाकते, तुम्हाला हवं तर तुम्ही इथे बारीक बारीक फोड्या करून सुद्धा टाकू शकता. बटाटा साबुदाण्याच्या खिचडीमध्ये टाकल्याने साबुदाण्याला अजून जास्त चव येते. पण तुम्हाला जर हवं तर इथं थोडंसं तुम्ही मीठ वाढवू शकता, कारण बटाटा टाकल्यामुळे मिठाचं प्रमाण त्यातलं कमी होतं, त्यामुळे थोडंसं अजून वरती तुम्ही मीठ घातलं तरी चालेल. आता बटाटे टाकून झालेले आहेत, हे छान असं मिक्स करून घेऊया आपण.
आता परत आपण 1-2 मिनटं याला वेळ द्यायचा आहे, जास्त नाही आहे, कारण खालून चिटकणार नाही याची पण काळजी घ्या तुम्ही. बटाटा टाकल्यावर सुद्धा आपण 2 ते 3 मिनटं याला परत चांगलंच फिरवून घ्यायचं आहे, कारण त्या दोन्हीची चव एकजीव झाली पाहिजे. नाहीतर काय काय वेळेस कसं होतं, आपण घाईमध्ये बटाटा टाकतो, थोडंसं फिरवतो आणि लगेच बंद करून ठेवतो. पण तसं न करता 2 ते 3 मिनटं द्यायची आणि छान असं त्याला परतून झालं की मग आपण लगेच खायला घेऊ शकतो. तर अशा प्रकारे मस्त लुसलुशीत मऊ आणि एकदम सॉफ्ट आणि कमी वेळेमध्ये साबुदाण्याची खिचडी बनवून तयार आहे. तुम्हाला जर अशी प्रोसेस करायची असेल तर तुम्ही घरी करू शकता आणि कमी वेळेमध्ये स्वतःलासुद्धा वेळ देऊ शकता. जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.